अठराशे चौऱ्याऐंशीच्या जनगणनेत सुद्धा कुणबी तर तेही आरक्षणात मराठ्यांना जाता येते आणि ओबीसी आरक्षणातूनही मराठ्यांचाच फायदा होतो. आपल्या पोराचा, आपल्या मराठ्यांच्या पोराचा चारही बाजूने फायदा कसा होईल याच्यासाठी हे आंदोलन खूप यशस्वी झालं. जवळपास काल सात जवळपास काल सात शासन निर्णय झाले. शासन निर्णय काल सात झाले. त्याच्यात अधिसूचना दोन आहेत, राजपत्र एक आहे, म्हणजे राज्यपालांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत अध्यादेशाचं सुद्धा पत्र फक्त आता कायद्यात रूपांतर होण्यासाठी अधिवेशनाची आवश्यकता आहे. तर अधिवेशन आता लगेच या फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात आहे, तेही कायदा लागून जाईल. म्हणजे आठ बारा तेरा दिवसात आपल्या डोक्यावरचं सगळं वजन आता कमी होणार आहे. कोणी काही केलं तरी या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी शंभर टक्के यावेळेस विजय मिळवला आहे. आता समोरच्या विजय मान्य नसल्यावर ते म्हणणारच आहे, निवडणुकीत नसतं का एका मताने पाडलं तर ते पडलं म्हणतच नाही, ते म्हणतो एकच कंपाऊंडर आहे, मीच निवडून आलतो. आपण पळाला म्हण ना, तसा कायदा झालाय. आता ज्याला मराठ्यांचं वाईट करायचंय, ज्याला मराठ्यांविषयी कधी विष ओकायची सवय, तो किती चांगलं झालं तर ते म्हणणार आहे चांगलं नाही झालं. ते सवय सवय बेकार असते. कधी पण शेण खायची सवय लागलेली, मग कोणाच्या लेकरांचं चांगलं झालेलं ते होणार नाही. त्यामुळं कोणी काही केलं ह्या कायद्याला आता काहीच होत नाही. त्यामुळं ही लढा यशस्वी झालेला आहे. आता पुढं काय करायचं यासाठी मला वाटतं आपल्या गावकऱ्यांनी उद्या कोणी शेतात न जाता बारा वाजता आपण सगळे माता माऊली गावकरी एक बैठक घेऊ. त्यालाच याचं पूर्ण श्रेय, मी हे श्रेय घेत नाही. सगळ्या माझ्यासोबतच्या असलेल्या बांधवांनी सगळ्यांनी साथ दिली, त्यांचंही मनापासून धन्यवाद. आपले जे बलिदान गेले त्यांचंही स्वप्न पूर्ण झाले, तीही जबाबदारी आपल्या खांद्यावर होती. खूप जणांवर केसेस झाल्या, त्यांचंही स्वप्न आरक्षण होतं, त्यांचंही पूर्ण झालं. आंदोलन सुरू करताना प्रत्येकाला काय वाटत असेल आणि आता काय वाटतंय लक्षात असून घ्या. इतक्या लांब ही लढाई जाईल कधी गावकऱ्यांना वाटलं सुद्धा नसेल, मला नव्हतं वाटलं. पण ही लढाई इतक्या लांब गेली. आजची परिस्थिती अशी, खरंच सहज म्हणलो मी मुंबईच्या गल्ली गल्लीत घुसा आणि खरंच मराठे गल्ली गल्लीतच घुसले. भयानक कुंकडून फोन यायचे, ते म्हणायचे तुमचे लोक तिकडे कडे गेले. आता म्हणलं मी तर काय करू, काही काही पोट्टे तर त्या काय याचं गेट आहे ते, हा इंडिया गेटलाच गेले आणि ते तिथं काय करून कार्यक्रम होता आणि ते म्हणजे आम्हाला बघून द्या. म्हणलं तुला काय करायचं ते बघून नाही द्यायला. आणि सांगायला कसं लागले त्या कार्यक्रमाला मराठीची एंट्री बंद आहे. म्हणजे नस कुठं कुठे लागली होती, घेणं नाही देणं नाही, कोणत्या कोपऱ्यात तेच. मी इकडंच वाशीला तरच आजच मैदान भरत. मला त्या दिवशी पिंजे त्यांचे फोन आले, प्रत्यक्ष भेटले. ते म्हणले तुम्ही इकडे थांबलो तर तिकडे सगळं ग्राउंड फुल झालं. म्हणलं इकडं बसा जागा नाही म्हणून गेले असते. नाही नाही म्हणले ते झोपले त्याच्यावर. आणि जरी आमच्या संघचे लोक तिकडे गेले असते तर तिकडचा कोपरा सगळा पॅक झाला असता. म्हणजे मराठा समाजानं सुद्धा याला राज्यातल्या खूप साथ दिली. काय लोक एकवटले राज्यातले. मला सांगतो नगरपासून मला पनवेलच्या पाठीमागं थोडं गाव नाही सांगताय ना मला, रोडच नाही दिसला कसला असतो, सगळ्या रोडवर लोकच. तरी त्याला आरक्षण मिळणार. त्यांच्याकडून आपण आणखी दुसरी एक गोष्ट बांधून घेतली, कारण हे मुख्य व्यासपीठ आहे म्हणून मला इथं मस्त दमलोय, पण इथं काय गोष्टी सांगणं गरजेचं आहे म्हणून सांगतो. हा, मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या. तुम्हाला महत्वाचं आधी एक सांगतो, या कायद्याविषयी किती समज गैरसमज झाले. ह्यो कायदा आणि याला कोणीच चॅलेंज करू शकत नाही, हे तुम्हाला मी त्याचे ठोकून सांगतो. कारण ज्यावेळेस हे अकरा वाजता आमच्याकडे घेऊन आले त्यावेळेस मुंबई हायकोर्टाचे सगळे ज्येष्ठ वकील मी बोलवले, अभ्यासक बोलवले, तज्ज्ञ सुद्धा बोलवले आणि सगळ्यांनी अकरा ते तीन वाजेपर्यंत एका एका शब्दाचा किसच पाडला. इतके एका एका शब्दावर तुटून पडले सगळे आणि एकूण सगळ्यांनी सांगितलं याला काहीच धोका नाही. आता ते आपले होते म्हणून म्हणले, पण आज ज्या वाईट झाल्या, जे मत मतांतर त्याच्यावर झाले, घटना तज्ज्ञ म्हणते की याची व्याख्याच इतकी भयानक आहे की याला काहीच होऊ शकत नाही. त्यामुळं ही कायदा खूप मोठा तयार झालेला आपल्या समाजासाठी. तुम्ही थोडासा जरी शेतकरी असला तरी निवांत विचार करा, आपल्या लेकरासाठी हा कायदा बनला आयुष्यभरासाठी किती मोठं काम या गावानं आणि या समाजाने केलं, महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाने. खूप मोठा कायदा आहे, त्याच्यातून मराठ्यांच्या पोरांचं भविष्य आता थांबू शकत नाही. आता मराठवाड्यात काही नोंदी कमी होत्या, आपण त्यांना अठराशे चौऱ्याऐंशीचं गॅझेट घ्यायला लावलं, आता ती शिंदे साहेबाच्या समितीकडे देणार आहे आणि ती समिती त्याला आता शासकीय दर्जा त्याला अगोदर द्यावा लागणार आहे, तरच ती घेत आहे.